नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. जाताना पावसाची एवढी थोडासा पाऊस होता, पण मग तसंच मी क्लिनिकला निघाले होते. काम वगैरे सगळे माझी उरकली आणि म्हटलं टायमिंग झाला होता तर पटकन सकाळी क्लिनिकला जाऊयात. नंतर दुपारी मला क्लासला वगैरे जायचं होतं. आल्यानंतर अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत हे बघून घेतलं मी आणि रोजचं माझं जे काम होतं ते थोडंफार काम वगैरे करून घेतलं. नंतर दुपारी ओ पी डी वगैरे आवरल्यावर सगळं झाल्यानंतर मी निघाले होते क्लासला जाण्यासाठी. मग क्लासला जाताना पाऊस तर एवढा खूप होता पाऊस आणि मला ओ पी डी संपण्यासाठी थोडा वेळ झाला होता, त्यामुळं क्लासला आज सोडण्यासाठी माझे मिस्टर आले होते. आणि मग नंतर आम्ही क्लासला निघालो आणि क्लासला जाताना एवढा सगळा पाऊस होता ना, ते पण त्यांना पण सोडायला आल्यानंतर त्रास झाला आणि पावसामध्ये भिजतच आम्हाला जावं लागलं, कारण छत्रीसुद्धा धरून गाडीवरती बसता येत नव्हतं आणि पाऊस तर खूपच होता. मग नंतर शॉर्टकट रस्त्याने त्यांनी मला क्लासला म्हणजे लवकर पोहोचावं वेळेमध्ये म्हणून सोडलं आणि मग मी आले क्लासच्या जवळ वगैरे आणि मग नंतर मला क्लासमध्ये जायचं होतं. पाऊस तर तुम्ही बघताय की खूप सगळा पाऊस आहे, म्हणून त्यांना म्हटलं मध्ये चौका जो चौक असतो मेन चौक भूमकर चौकामध्ये तिथेच सोडा आणि मग मी जाईल चालत तिथून, कारण नंतर खूप सगळा पाऊस होता आणि त्यांना पण उगाचच पावसामध्ये माझ्या प साठी भिजावं लागत होतं, म्हणून म्हटलं मी जाईल तिथून. आणि मग मी नंतर गेले क्लासला. तोपर्यंत बस वगैरे, कारण आजची बस मीच बसने आलेच नव्हते, कारण बसला बसच्या स्टॉपपर्यंत येण्यासाठी सुद्धा पाऊस चालू होता आणि पुण्यातला पाऊस असा असतो की एकदा पाऊस सुरू झाला ना मग दोन दोन दिवस तर तसाच राहतो, कमीसुद्धा नाही होत. मग मी बॅचमधल्या सगळ्या मुली वगैरे क्लास तोपर्यंत भरला होता, त्यामुळे ते क्लासमध्ये गेले होते, मीच राहिले होते इथे, तुम्हाला कुणीच दिसत नाही आहे त्यामुळे. मग नंतर दुसऱ्या दुसरे जे होते क्लास ज्यांचा सुटला होता त्यांची जाण्याची धावपळ चालू होती. बस त्यांना सोडण्यासाठी सुद्धा जातात ना, कारण दिवसातल्या तीन बॅचेस असतात. नंतर मी आले क्लासमध्ये. पाऊस खूप असल्यामुळं आज थोडा लेट झाला होता मला क्लासला येण्यासाठी, पण दहा प दहा ते पंधरा मिनटं तोपर्यंत आमच्या मॅम क्लासमध्ये येत नाहीत, त्यामुळं मग थोडा वेळ होता. नंतर मग आम्ही क्लासमध्ये प्रॅक्टिस वगैरे केली. आता आमचं जे पार्लरचं प्रॅक्टिस चालू आहे ते वॅक्सिंग शिकवणार आहेत आम्हाला आणि त्यासाठी बघा इथे जे काही सामान वगैरे आमच्यासाठी आणून ठेवलं आहे, जे काही मशीन वगैरे ते होते ते नीट करण्याचं वगैरे जे असेल ते व्यवस्थित ठेवण्याचं काम चालू होतं, त्यासाठी ते व्यवस्थित करत होते तिथले ते जे दुसरे कर्मचारी वगैरे. आणि मग नंतर क्लासचं असं सगळं क्लास वगैरे झाल्यानंतर मग आम सुट्टी झाली आणि सुट्टी मग नंतरसुद्धा पाऊस चालूच होता आणि इथून मला बस बसमध्ये जाऊन नंतर जायचं होतं क्लिनिकला, कारण इव्हिनिंगला तर क्लिनिकच असतं माझं. आणि मग मी नंतर क्लास वगैरे झाल्यानंतर बस पकडली आणि मग मग जायचं होतं क्लिनिकला, निघाले मी जाण्यासाठी. क्लिनिकला जातानासुद्धा खूप सगळं आज पावसामुळे खूप त्रास झाला मला, कारण एकतर तब्येत माझी ठीक नव्हती आणि मग पावसामध्ये प्रवास करायचा आणि मग क्लिनिक आणि क्लास मॅनेज करायचा, ते थोडंसं माझ्यासाठी अवघड होतं आहे. पण मला क्लास करायचा आहे, त्यामुळे मग ते मधून वेळ तरी काहीतरी करून काढावाच लागणार आहे. दोन दोन गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, त्यामुळे थोडा त्रास होतो, पण काय करणार आता, म्हटलं आपली आवड जपण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावेच लागतात. मग नंतर रिक्षा पकडली आणि मग रिक्षाने संध्याकाळी इव्हिनिंगला तोपर्यंत पेशंट आला होता आणि पेशंटचे फोन वगैरे म्हणजे दुसरे जे स्टाफ होते क्लिनिकमध्ये त्यांचा मला फोन येत होता. म्हटलं आता थोडा वेळ वेळ म्हणजे वेळ झाला होता त्यामुळे आणि पाऊस चालू होता, त्यामुळे वेळेवर रिक्षा भेटत नाहीत, वाहने भेटत नाहीत, तरीसुद्धा मग निघाले मी आणि मग नंतर पावसामध्येच क्लिनिकला यावं लागलं. ट्रॅफिक तर खूप होतं संध्याकाळी, कारण रोज संध्याकाळी पुण्यातलं हे ट्रॅफिक खूप असतं. जाताना सगळ्यांची घाई असते, काही जणांचं ऑफिस वगैरे त्यावेळेला सुटतं, पण आमचं क्लिनिक इव्हिनिंगला असल्यामुळं इव्हिनिंगला ट्रॅफिक असते आणि त्याच्यामधून मला म्हणजे वेळ पण जातो, कारण कधी कधी ट्रॅफिकमध्ये आमच्या मॅमसुद्धा ट्रॅफिकमध्ये फसल्यानंतर येण्यासाठी त्यांना वीस पंचवीस मिनटंसुद्धा ट्रॅफिकमध्येच जातात. मग नंतर मी आले होते छत्रपती चौक आणि इथे आल्यानंतर जवळच आहे क्लिनिक, त्यामुळे मग नंतर क्लिनिकला मी आले. न क्लिनिकला आल्यानंतर समोरच मग पेशंट वगैरे आधीच येऊन बसले होते. त्यांचं एक प्रोसिजर चालू होतं, त्यांचं झालं होतं लेज L H R laser hair reduction. आणि मग ते झाल्यानंतर मग रिसेप्शनची मुलगी वगैरे जे होती माझी फ्रेंड, ती गेली आणि मग नंतर तिला सुट्टी झाल्यानंतर इव्हिनिंगचं मग मीच मॅनेज वगैरे केलं. तोपर्यंत इव्हिनिंगला आज काय माहिती पावसामुळे पेशंट, आज दिवसभरच एवढा पाऊस होता की पेशंट खूप कमी आले आणि मग पेशंटच नव्हते ओ पी डीला. अचानकच आम्हाला पण बसून बसून खूप कंटाळा आला की पेशंटच नव्हते, दोनच पेशंट आले होते इव्हिनिंगला. काय करणार म्हटलं, कारण पेशंटनी कोणी अपॉइंटमेंट कॅन्सल केलं पावसामुळे आणि कुणी रिशेड्यूल केलं. मग नंतर संध्याकाळी तसंच उरकलं, ओ पी डी वगैरे झाली आणि मग नंतर तोपर्यंत एकच पेशंट आले होते, एका पेशंटनीच कन्सल्ट केलं.
अशा प्रकारे होतं माझं आजचं रुटीन.
नंतर आम्ही क्लिनिक वगैरे बंद केलं आणि मी निघाले घरी. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.